सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भाजप बनावट ओळखपत्राच्या आधारावर बोगस मतदान करून लोकशाहीची हत्या करत आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी मिळून लोकशाहीची हत्या करत आहे. पोलीस उघड्या डोळ्यांनी बघताय, हे दुर्दैव आहे. पोलीस प्रशासनाच्या हाताचे बाहुले बनले. ठाकरे गटाचे नेते माजी खासदार उन्मेष पाटील यांनी भाजपवर गंभीर आरोप केलाय. बोगस मतदार प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथवर सापडत आहे. बनावट सरकारी कागदपत्रांचा वापर होत असेल तर गांभीर्याने गुन्हा दाखल झाला पाहिजे. बनावट मतदारांच्या आधारावर निवडणूक जिंकण्याचा डाव भाजपचा आम्ही उधळून लावलाय. मी स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. बॅटरी डिस्चार्ज झाली, मशीन रिस्टार्ट करायची वेळ आली, याला उद्या जबाबदार कोण असेल? यंत्रणा यंत्रणेलाही माहीत नव्हतं. आज अचानक निर्णय आला, सर्व संभ्रमात आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.
नाही, स्पष्टपणे भारतीय जनता पार्टी या चाळीसगाव शहरामध्ये पूर्णपणे बनावट आय डीच्या आधारे बोगस मतदान करून लोकशाहीची हत्या त्या ठिकाणी करतायत आणि दुर्दैव आहे, प्रशासन देखील खुल्या डोळ्यांनी बघतंय, पोलीस देखील प्रशासनाच्या हातचे बाहुले बनले काय हा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे या बोगस मतदानाला या ठिकाणी पकडण्यात आलेले आहे. ठिकठिकाणी प्रत्येक बूथवर सापडतायत. आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलोय. मूळ जो मतदार आहे तो बाहेरगावी आहे, यांनी त्याचं बनावट I D घेऊन या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे आज त्याच्यावर आता पोलीस गुन्हा दाखल करत आहे. आमची सूचना आहे त्यांना की फोर्जरी म्हणजे बनावट जर सरकारी कागदपत्राचा त्या ठिकाणी वापर होत असेल तर त्याच्यावर गुन्हा त्याच गांभीर्याने झाला पाहिजे, कॉग्निजेबल ऑफेन्स झाला पाहिजे. पण कुठेतरी पोलीस पण दबावात दिसत आहेत आम्हाला, त्यामुळे आम्ही त्यांना सूचना केली की तुम्ही दबावात न येता कायद्याचं राज्य आहे, तुमच्या अधिकाराने तुम्ही गुन्हा दाखल करा. आणि म्हणून आम्ही हा पूर्ण भाजपाचा जो बनावट मतदानाच्या माध्यमातून निवडणूक जिंकण्याचा डाव उधळून लावलेला आहे. आज ठिकठिकाणी बूथ बूथवर भारतीय जनता पार्टी मतदार नाही, बनावट मतदारांचं मतदान करून घेण्यामध्ये गुंग दिसते. बाहेर गावून बोगस मतदान नोंदवलेले, डुप्लिकेट I D घेऊन त्या ठिकाणी आलेले, अक्षरशः प्रशासन आणि लोकप्रतिनिधी मिळून मतदानाच्या या ठिकाणी लोकशाहीची हत्या करताना दिसत आहेत. माझं चाळीसगावकरांना आव्हान आहे, आपण घरामध्ये बसू नका. आपला अधिकार कुणीतरी बाहेरचे येऊन आपल्या चाळीसगावचं भवितव्य घडवतील का? तुम्ही बाहेर या आणि क्रांती करा.
आता काय सांगाल, एकंदरीत उद्या जी मतमोजणी होणार होती ती एकवीस तारखेपर्यंत या ठिकाणी लांबलेली आहे. न्यायालयाने त्याचे आदेश दिलेले आहेत.
आणि कालच देवेंद्र फडणवीस ज्या वेळेस कधी रिप्लाय देत नाही त्यांनी रिप्लाय दिला.
थांब एक मिनिट, मध्ये हात टाक.
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी इमिजिएट रिप्लाय दिला की न्यायालय चुकीचं आहे, असं होता कामा नये. मला तेव्हाच पाल चूक चुकली होती की म्हटलं इतकं इमिजिएट रिप्लाय देत आहे मुख्यमंत्री महोदय आणि आज त्या माध्यमातून पिटिशन करून घेतलं, न्यायालयाच्या आदेशाने झालं म्हणून पोस्टपोन केलं. मग कशासाठी हवा कालावधी, बरोबर आहे का? तर काय, तर त्याला टेक्निकल कारण दिलं की चाळीस पंचेचाळीस ठिकाणी जे काही पोटनिवडणूक आहे त्याच्या निवडणुकीवर मत इफेक्ट होईल म्हणून एकत्र मतमोजणी करा. त्या ठिकाणी आम्ही तात्काळ आमच्या वरिष्ठ पक्षाच्या यांच्याशी बोललोय, पिटिशन दाखल करता येईल का जेणेकरून तात्काळ मतमोजणी झाली पाहिजे. कस्टडीचा विषय आहे, पुन्हा एकदा त्या ठिकाणी असलेले ईव्हीएम ते मग हॅक करायचा विषय येतो विनाकारण, पुढे मग वेगवेगळ्या पद्धतीने डाऊट्स वाढतात. कशासाठी लोकशाहीच्या या प्रक्रियेला आपण डाऊटफुल करतात. दिलेली निवडणूक आयोगाची पद्धती करता येईल का तो प्रयत्न केला पाहिजे. पण दुर्दैवाने आता त्या न्यायालयाच्या आड त्या ठिकाणी सरकार काम करतं का ही परिस्थिती त्या ठिकाणी आहे.
याच याचमुळे वेळ घेतला असं वाटतं.
नाही बघा, प्रत्यक्षात कोणी सांगतं सॅटेलाइट थ्रू ईव्हीएम मॅनेज करणे, कोणी सांगतं ईव्हीएम ची बॅटरी तेवढं स्टोरेज राहील का, अनेक प्रश्न आहे ना. कारण की यंत्रणेला सुद्धा माहित नव्हतं की मतमोजणी इतक्या उशिरा होईल. जर त्याची बॅटरी स्टोरेज, जर त्याची कॅपॅसिटी तेवढी नसेल आणि बॅटरी स्टोरेज संपल्यावर मग काय होईल, त्याचं त्या ठिकाणी परत रिचार्ज होईल का, रिस्टार्ट होईल का मशीन, अशा अनेक टेक्निकल इश्यू येतात. सुद्धा मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. जर बॅटरी डिस्चार्ज झाली, मशीन रिस्टार्ट करायची वेळ आली, याला उद्या या सगळ्या जबाबदार कोण आहे? याला यंत्रणेला पण माहित नव्हतं ना इतकं होईल, ते अचानक आज निर्णय आलेला आहे. त्यामुळे सगळा संभ्रम त्या ठिकाणी आहे. पण आम्ही पहिले पाच साडेपाच पर्यंत मतदान राजाला मी आवाहन करेल, पहिले आपला हक्क बजावून घेऊ आणि आपण त्या बाबतीमध्ये देखील लढा त्या ठिकाणी चाणक्यपणे देऊ.
कुठेतरी निवडणूक आयोगाचं प्लॅनिंग असं वाटतं.
हंड्रेड पर्सेंट निवडणूक आयोगाचं प्लॅनिंग नाही, राजकीय ढवळाढवळामुळे, पॉलिटिकल इंटरफेरन्समुळे. अहो आमची आघाडीची कब्बशीचा सिम्बॉल देखील डार्क म्हणजे ब्लॅक करून तो छोटा करण्यात आला होता. आम्ही पुन्हा आयोगाकडे अपील केलं आणि पुन्हा गॅझेट करून तो त्या ठिकाणी पूर्ववत तो सिम्बॉल मिळवला. म्हणजे इतक्या खालच्या पातळीचं राजकारण, सिम्बॉल बदलवणे, बोगस वोटर, बाहेरचे मतदार, म्हणजे चाळीसगावकरांचं भवितव्य आता बाहेरचे लोक येऊन ठरवतील का? म्हणजे प्रशासकाच्या माध्यमातून निवडणुका लढवायच्या, मग लोकशाही कशासाठी आहे? मग तुम्हाला एवढंच करायचं तर बाबा तुमचे तुमचे उमेदवार डिक्लेअर करून देणार, कशाला मतदान तरी घेतायत? त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेत आता चाणाक्ष नागरिक, सजग नागरिक, शिकलेला नागरिक, सुसंस्कृत चाळीसगावकर बाहेर आला पाहिजे आणि या सगळ्या ज्या पद्धतीने दडपशाही सुरू आहे या भाजपाच्या विरुद्ध आपण त्या ठिकाणी पुढे आलं पाहिजे.
ओके.